युथ टू युथ फाउंडेशनने संभाजी बागेत 50 पक्ष्यांना दिला निवारा. शहराचा वाढता व्याप आणि कॉन्क्रीट विस्तारीकरणामुळे पशुपक्ष्यांचा हक्काचा निवारा कायमचा नष्ट होऊ पाहतोय. इथं आम्ही आमच्या निवाऱ्याची व्यवस्था करताना अनेक झाडांना कुऱ्हाड लावतोय. त्या झाडासोबतच त्या झाडावर असलेली पशुपक्ष्यांची घरटी उद्ध्वस्त होत आहे. त्यासोबतच उद्ध्वस्त होतोय त्यांनी मांडलेला इवलासा संसार. झाडांची झपाट्यानं तोड होत असताना त्यांना मग निवारा शोधावा लागतोय आणि मग करावी लागते तात्पुरत्या घरट्याची सोय. पण तरीही घरट्यांची शाश्वती शून्य. अचानक केलेल्या तोडीमुळे मग बिचारे पशुपक्षी शोधत राहतात तिथंच आपलं घरटं. अचानक ओढावलेल्या या परिस्थितीमुळे सैरभैर होतात आणि घिरट्या घालू लागतात. असं दृश्य कितीतरी वेळा नजरेस पडलं असेल, पण अशा दृश्यानं मन हेलवायला लागतं, संवेदनशील मन, आणि तितकाच मनात ओलावा. अशा संवेदनशील मनाच्या माणसांनी एकत्र येऊन बांधली आहेत पक्ष्यांसाठी घरटी.
स्पॅरो म्हणजे चिमणी जी आपल्याला राजरोसपणे घरात प्रत्येकाच्या दिसायची, ती आता एक अतिशय दुर्मिळ असा प्राणी समजली जाते. केवळ आपल्याच देशात नाही तर जगभर ही परिस्थिती आहे. आणि बाबा पाटील नावाचे एक युवक आहेत, त्यांनी बरेच महिने पु ल देशपांडे ह्या उद्यानामध्ये त्यांनी स्वतः बनवलेली घरटी लावून पाहिलेली आणि त्यांचे रिझल्ट्स खूप चांगले आले. त्यामुळे युथ टू युथ फाउंडेशनने त्यांच्याबरोबर त्यांच्या घरट्यांची डिझाईन घेऊन आम्ही अनेक घरटी बनवली आणि काल वर्ल्ड स्पॅरो डे या निमित्ताने आम्ही ती संभाजी उद्यानामध्ये लावलेली आहे.
आपल्या इवल्याशा चोचीनं चिवताईनं विणलेलं घरटं पाहताना मन थक्क होऊन जायचं. ते कशी बरं साकारत असेल हे सर्व काही, असा प्रश्न मनाला सतावून जायचा. पण आज चिऊताई हरवली आहे आपल्या घरट्यासोबतच. तिचं ते विणकाम, कलाकुसर, तिचा तो संसार सगळा सगळा हरवलाय. त्यांचा हक्काचा निवारा नष्ट आम्हीच केलाय, मग त्यांची व्यवस्थाही करायला हवी. या भावनेतून उभं राहिलंय युथ टू युथ ग्रुप. या संवेदनशून्य माणसांच्या प्रवाहात असाच एखादा भावनाप्रिय समूह पुढे येतो आणि प्राणी मात्रांच्या सेवार्थ उभा राहतो.
युथ टू युथ फाउंडेशन अनेक वर्ष 2005 पासनं एन्व्हायरमेंट ह्या विषयामध्ये अतिशय खोलाईने काम करायचा प्रयत्न करत आहे. आणि चतुशृंगीच्या टेकडीवर आमचं 1,500 झाडांची प्लांटेशन झालेली आहे. ती प्लांटेशन करताना आमच्या मनात केवळ हेच होतं की हिलटॉप्स आपले ग्रीन करावेत, पण ते प्लांटेशन झाल्यावर आम्हाला कळलं की तिकडे केवळ झाडं नाहीत तर तिकडे पक्षी आणि इतर जी काही जैवविविधता आहे ती पण खूपच फ्लरिश झाली आहे. आणि ते पाहून आम्हाला कुठेतरी वाटलं की ही जी एक आम्ही पावलं घेतोय ती बरोबर आहेत.
पहाटेची जाग ज्यांच्या किलबिलाटाने येते, निसर्गाचं सौंदर्य ज्यांच्या विहाराने फुलतं, अशा पशुपक्ष्यांचा विचार व्हायलाच हवा ना?